आषाढ महिना विशेष अडगुळं मडगुळं खुसखुशीत कडबोळं. kadboli म्हटली की मला या गाण्याची हमखास आठवण येते. माझ्या घरी kadboli वाळलेल्या हिरव्या हुरड्यापासून बनवतात. पण आताच्या काळात जशी बडबड गीते विस्मरणात गेली तसा हुरडाही. असो, इथे मी बाजरीच्या पिठापासून kadboli बनवली आहे. रोज तेच तेच पदार्थ खाऊनही कंटाळा येतो. अशा वेळी ह्या पदार्थांमुळे तोंडाला वेगळी चव येते. शेवटी माणसाने कितीही जग जिंकलं तरी घरातल्या खाण्याला पर्याय नाही हेच खरं. आखाड थाळीत पुरीबरोबर कडबोळीला विशेष महत्त्व आहे. रुची सतत एका ना एका चक्राला बांधून ठेवण्यानं ती मिळणार नसेल तर अधूनमधून चाकोरी थोडी ढिल्ली सोडून तिला वेगळा कडबोळीसारखा आकारही द्यायला हवा ना. तर तुम्हीही आखाड बनवायला घेताय ना? Like, share, subscribe. धन्यवाद.